तर राऊतांची मानसिकता बिघडलेली आहे, राऊत कुणाला पोसतायत असा सवाल नारायण राणे यांनी उपस्थित केलेला आहे. खासदार नारायण राणे यांनी राऊतांना टोला लगावला आहे. तर संजय राऊत यांनी बीड देशमुख हत्येप्रकरणी भाष्य केलं, त्यावर राणेंनी हा टोला लगावलाय. राऊतांची मानसिकता बिघडलेली आहे असं नारायण राणे यांनी म्हटलंय. त्यांनी संजय राऊत यांना टोला लगावलाय. संजय राऊत यांनी देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराड या संदर्भात वक्तव्य केलं, सोबतच नाव न घेता धनंजय मुंडे यांच्या संदर्भात सुद्धा वक्तव्य केलं आणि यानंतर राणेंनी हा टोला लगावलाय.
माझ्या माहितीप्रमाणे संजय राऊतची मानसिकता आता चांगली नाही आहे. डिप्रेशनमध्ये सध्या संजय राऊत आहेत. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष मी तर देत नाही, आपणही देऊ नका.